ए आई एकविरा माऊली, आमची कोल्यांची सावली, आमच्या कोली वाऱ्यांच्या.
काढायचेत ना.
अरे बाप,
झाले ना, ओवाळायचं झाले सगळे.
कसं कसं हसत आहे बघितलं का?
कशी वाकडं दाखवते पाहिले का? हा तिचा सर्वात पहिला फोटो आहे शिवांजलीचा, की ती जन्मल्यानंतर हॉस्पिटलमध्ये काढलेला आहे हा फोटो. हा फोटो आमचा गावचा फोटो आहे, हे बघा. हे गाणं एकदम तिचं फेवरेट गाणं आहे. सकाळपासून संध्याकाळपर्यंत हेच गाणं ऐकते आणि हे गाणं ऐकूनच खात पित असते. बघा असे.
पाय तुझा डोंगर रंगाने सजवला.
The next day.
आज तिला माहिती आहे का, सूर्याला एक चक्कर पूर्ण झाली तिची आज.
ड्र ड्र कर बरं.
आज बड्डे आहे तुझा बब्बू,
बाबड्या गिर्र कर.
ड्र
बड्डे आहे तुझा, आज वाढदिवस आहे.
कर कर ड्र कर ड्र करा. विठ्ठल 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 विठ्ठल.
हे बघा केलं. तर मित्रांनो आज आमच्या शिवांजलीचा उर्फ नमूचा वाढदिवस आहे आज.
ड्र.
तर भरपूर काय काय तयारी करायची आहे आम्हाला. अजून फुगे वगैरे फुगवायचे आहेत, अजून तिचा एक ड्रेस घेऊन यायचा आहे आणि एक तो वरती टेरेसवर आहे ना एक पडदा वगैरे देखील फिरवायचा आहे एक. तर भरपूर वेळ जाणार आहे आज आमचा. आणि हे काय आम्हाला आज काय करून दिलं हिने ते नशीब म्हणायचं आमचं. हे बघा कशी करते बघा, बघितलं का कशी वाकडं दाखवते पाहिले का?
ड्र
हे बघा कसं वाकडं दाखवते बघू, दाखव, पाहिलं का?
ड्र ड्र कर. आला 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 आला.
विमान दाखव तिकडे आहे होय. अरे बापरे, तेव्हा कशी वरती बघते <laughs> पाहिले का? वाढदिवस झाला ना पहिले तुझं टक्कल करणार आहे आम्ही. हा एकदम असा मेरिंडा करणार आहे टमटम. मग फुगे फुगवायचे. हुप हुप हुप. आत्ताच आम्ही नटून बसलेलो आहे ते बघा, आत्ताच आम्ही बड्डे गर्ल झालेलो आहे.
अरे अरे
अरे वा, आत्ताच आम्ही देवी झालो देवी.
अरे काय आहे?
बबू मला दाखव. अरे वा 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 वा,
हो, चम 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 चम.
किती छान वाटतंय बघा ना, तिला मजा वाटते बरं का त्याची.
अरे ड्र, अरे ड्र.
ड्र गाडी चालू झाली.
अरे ड्र.
बापरे. <laughs> आता तिची झोप झालेली आहे मस्त. संध्याकाळी मस्त फोटो वगैरे काढून द्यायला. झोप नसती झाली ना लय चिडचिड केली असते तिने. छान छान. अजून कपडे घालून बघायचेत बाबू तुला.
कोणाचा ड्रेस आहे नवीन?
कुंकड कुंकड तोंड करावं कसं बघतोय ना करू करू कळल्यावर. टाळ्या वाजा, टाळे टाळे. <laughs> हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे पासरा.
ए बब्बू, कशा आहे?
पाशाला.
कशा आहे? तुला आवडला? ए बब्या, नाही. तोही चकित झाला. दुःख पाठलाग करीत होते. दारिद्र्य सरत नव्हते. चिंतेचे सावट पसरले होते. काळजीचा वणवा भडकतच होता. सूर्यचंद्रिके. आमच्या नमूचे बाबा आणि आमच्या नमूचे मामा, हे काम चाललंय त्यांचं, फुगे फुगवायचं. हे घ्या.
गाल दुखा लागला.
<laughs>
उद्या गाल फुगे व्हायचे रे.
उद्या गाल फुगे होईल तुम्हाला.
हे असे लावायचे. Happy happy. कोणाचा हॅपी बर्थडे?
अगदी.
कोणाचा हॅपी बर्थडे? <laughs> बघ तुला हॅपी बर्थडे करते बघ दीदी.
हे बघ.
गोटो दीदी हॅपी बर्थडे करते बघ तुला. तर मित्रांनो, तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल की आम्ही शिवांजलीसाठी म्हणजे नमूसाठी फ्रॉक वगैरे पाहायला गेलो होतो. तर आम्हाला काही आवडले देखील, आम्ही त्याचे व्हिडिओ वगैरे देखील काढले आणि ते घरी आईला आणि वडिलांना दाखवले. मग त्यांच्या आवडीनुसार आम्ही एक फ्रॉक फायनल केला आणि तो आज आम्ही घेऊन आलो. तर आज मी देखील सुट्टीवर होतो, मुक्ता देखील सुट्टीवर होती आणि पप्पा देखील सुट्टीवर होते. आणि एक छोटंसं साधं सरळ आम्ही डेकोरेशन केलेलं आहे. म्हणजे मला एकट्याला झालंच नसतं, तर मुलीचा मामा आलेला आहे, तर त्याने डेकोरेशनसाठी भरपूर मदत केलेली आहे आणि त्यामुळं डेकोरेशन म्हणजे साधं सरळच केलेलं आहे, पण जरा छान झालेलं आहे. तर तुम्हाला दाखवतो मी, सांगा मला कसं वाटतंय तुम्हाला. हे बघा, हे असं साधं सरळ आपलं केलेलं आहे. हे फुगे वगैरे लावलेले आहे तिकडे आणि इकडे असे आम्ही तिचे जे लहानपणापासूनचे जे काही फोटो आहेत ती जन्मल्यापासूनचे, तर ते काही आम्ही इकडे असे लावलेले आहेत. तर तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, हा तिचा सर्वात पहिला फोटो आहे शिवांजलीचा, की ती जन्मल्यानंतर हॉस्पिटलमध्ये काढलेला आहे हा फोटो.
हा फोटो आम्ही मला वाटतं तो उरणला बीच आहे एक कुठला तरी, पिरवाडी बीच म्हणून आहे, तर तिकडे गेलतो तेव्हा काढलेला आहे. हा फोटो वाशीला काढलेला आहे. वाशीला सागर विहार आहे ना, तिकडच्या गार्डनमध्ये काढलेला आहे. हा फोटो आमचा गावचा फोटो आहे. हे बघा, गाडीमध्ये काढला होता. तर हे आहेत आमचे दादा आणि वहिनी, आणि ते जेव्हा इकडे आले होते त्यांची ॲनिव्हर्सरी होती त्यावेळेस काढलेला फोटो आहे हा. हे बघा. आणि ही आमची छोटीशी सानू, ही माझी पुतणी आहे. हे बघा हा फोटो, हे आजोबा आहेत म्हणजे माझे वडील आहेत. आणि हा फोटो आम्ही गावावरून येताना हॉटेलमध्ये जेवत होतो ना तेव्हा काढलेला आहे. आणि हा बघा, हा गाडीमध्ये काढलेला आहे आणि हा मीच आहे. <laughs> इकडे बघा, हा सागर विहाराचाच फोटो आहे हा. आम्ही तिकडे गेलो होतो फिरायला. हा व्हिडिओ देखील आहे याचा यूट्यूबवर, तुम्ही पाहू शकता. हे बघा, तिथे काढलेला फोटो आहे. हे बघा, हे पिरवाडी बीचच आहे उरणचा. ही आमची आई, जीजी म्हणतो आम्ही तिला. हे बघा, छान फोटो आलेला आहे. हा फोटो मी माझ्या सासरवाडीला काढलेला आहे. तिकडे गेलो होतो तेव्हा लहान होती ती, काहीतरी मला वाटते 7-8 दिवसाची असेल तेव्हा काढलेला फोटो आहे हा. हा फोटो आम्ही गावच्या जत्रेला गेलो होतो तेव्हा मंदिराच्या इथे बसून काढलेला आहे. आणि ही आमची पिल्लू आहे. ही बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसली असेल अगोदर. हे बघा, घरामधला फोटो आहे. <laughs> ही आमची आजी, माझ्या आईची आई. आता तुम्ही जे मागचे व्हिडिओ बघितले असतील ना 2-3, तर तुम्हाला दिसेल त्याच्यामध्ये तिच्या मांडीवर बसलेली आहे. हे बघा, हा असंच काढलेला आहे वाशीला. हा देखील तिकडचाच आहे, वाशीचाच आहे. हा मला वाटतंय हा दिवाळीला काढलेला फोटो आहे. <laughs> जांभळी देते इकडे मस्त. आणि इकडे एक फोटो लपला आहे, कुठला आहे तो? हा, हे बघा कसं फुल लावलं होतं डोक्याला. तर असं मित्रांनो छोटंसं केलेलं आहे मी, साधं सरळ. तुम्हाला कसं वाटलंय मला सांगा. साधं सरळ केलेलं आहे, एकट्या मी आणि मामाने मिळून केलेलं आहे. तर आता आपण Birthday Celebration थोड्याच वेळात चालू करूयात.
तर मित्रांनो, केक वगैरे रेडी झालेला आहे. केक वगैरे आता घेऊन येतो आणि आजूबाजूचे जे लहान मुलं आहेत त्यांना पहिलं बोलवतो आणि आता नातेवाईक वगैरे देखील येणार आहेत. तर मी अगोदर टकाटक होतो आता. चला तर आता भेटूया डायरेक्ट सेलिब्रेशनमध्ये.
फोडू.
केक आम्ही असं एकदम घरासारखा हातात धरून आणला, घर आणल्यासारखं.
Happy birthday.
टाळी वाजवा,
Happy birthday.
पसारा पराठीचा पसारा लय मोठा
Happy birthday.
टाळी वाजवा.
बाबा कृष्णा
Happy birthday.
Happy birthday.
बाबड्या
टाळ्या वाजा, टाळ्या वाजा.
ए कशी बघते ती.
बघ बघ
हॅपी बर्थडे. कशी बघते,
करा. बाबू आहे का?
सगळ्यांकडे बघते.
बापू विठ्ठल विठ्ठल एकदम नॉर्मल.
लसणाची खान
हा
वर बघा.
हा चालतंय, काय नाही, असं तर
हा,
चालतंय चालेल.
तिथेच.
अरे खाल्लं बाबा.
हा
अरे वा वा, मोठू मोठू.
अरे बाप, ताल्या माझा ताला खात खात.
भूक लागली, भूक लागली.
अरे बापरे,
शाबास.
या घे ना, जा ना मोना.
बाबू तुझा, तू जातो का?
साक्षा हे बघ, साक्षू दादा कुठे?
बाबूचे दात केवढे दिसतात हो कॅमेऱ्यामध्ये.
ते बघ इकडे बघ. अरे अरे बघ दादा, बघ ना दादाला घेतलंय दादा.
अरे हा,
इकडे बघ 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 बघ.
रबल शेंडी तर घेतली वाटतं खाली काढून घेत.
घेतली, काढून घेतली.
हा, तुझं ध्यान कसे
काय काय दिसतंय बाबू? कशी बोट करते.
अरे बाप,
बघितलं कसं काय काय.
अरे बघते ते सगळं ना.
काहीतरी पाहिजे फळायला.
हा इकडे ये फोडणाऱ्या, फुगे फोडायचे त्याला.
हा
ते तोंडात खायला मागत आहे.
साखर साखर पाहिजे.
कशी करते
आमची सानू वर्षाची अशीच आनंदी होती तिथं तिला घेतलं
हा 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 बा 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 डोक्याला हात लायला मुक्त ते हात खाली. हे बाय काय
ते हसू हसू केक खायचं, हसू हसू केक खायचं ते.
इकडे इकडे अलीकडे जरा थोडं. हे सगळे ओळखीचे दिसतेत ना मग.
बाय बाय.
खाते.
खातय पटापट, खातय पटापट.
साखर खाते.
इटल करा, इटल करा, इटल कर ना बाबड्या.
झाले का?
झालं.
हे बाबड्या
बाळा नको ना, कुठे जायचं तुला?
तिला ती खोड आली आता आहे ना बाई? धक्का नाही आला काय?
बाबू आले बाबू. हे बघा इकडे बघा, इकडे
कुठं कामात
कुठं घेते राहू द्यायचं.
बघा. राहू दे,
लय वरती गेले.
ही वर आहे बघ.
नाही नाही,
ए
लाव तू ओवाळ ना,
अरे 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 हो,
केक वाढायचा आहे तिला.
तू ओवाळ. कुकू नाही लावलं तुम्ही.
अरे तोंडात बसते ती खायला.
ताट
तिला वाटलं खायला देते तर.
ताट ओवाळ असं
ती नुसतं खाण्यावर तिचं ध्यान आहे.
सगळं केक रिटर्न अंगावर.
खाण्यावर ध्यान आहे, तोंड खायला बघत.
खाली धरलंय वर नको काढायचेत ना.
आता यायचं भाऊ. अरे बाप,
झाले ना ओवाळायचं, झाले सगळे.
कसं कसं हसत आहे बघितलं का?
कशी वाकडं दाखवते पाहिले का?
अरे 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 अरे,
धर मुक्ता
सक्षम.
तुझा तिथून पुढं असेल तर ती फुगे तोडी तुझी.
कसं तोंड, कसं तोंड वाकडं दाखवते.
नुसतं वाढायचं लेकराला काय असतं.
उचलून घे तिला आता.
दे तिच्या हातात काका ते
हात नाही.
आता गंभीर मध्ये ती.
आला ना.
काय झालं भाई? टोपी हे इकडे बघा.
कशी बघते.
मामा मामा झोप आली काय?
आता
झोप आली, झोप आली. अरे
झोप आली तुला?
अरे ले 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 ले, हे बाई, हे बाई.
वा वा वा. कान पकडेन.
त्या बक्कान.
खोड्या करते खोड्या.
अरे वा वा, इकडे
हे
अरे वा वा वा
बघा.
बघ
वा, अरे वा वा वा.
ती बागवतच भीती का काय साबण?
हा, हे बाय, हे बाय.
त्यांना.
ए भाई, अरे वा वा झाला. ए वा, काय काय ए
थांब. काय यायचं वय वर जायचं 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 आपल्याला जायचं.
मामा
बब्बू.
काढलं.
अरे अरे आपल्याला केक कापायचा ना बब्बू. हे बघ हे बघ हे बघ हे बघ.
हा कापा आता, चला.
ते काप काप
कापा धरा.
चला, happy birthday
कापाचे हात करून खाली वाकून.
To you, happy birthday to you, happy birthday dear Shivanjali, happy birthday to you.
बस झालं.
झाला बड्डे, बड्डे झाला आमचा. दाख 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 नाचून दाख दाख. बघा आमचा पहिला बड्डे झालाय, ती सांगते पहिला बड्डे होता म्हणून. चला फोटो काढूया आता जरा तिचे. हे बघा, हे बघा, पहिला बड्डे झाला पहिला. ते लावू, ते लावायचं. बर बर. ए आई एकवीरा माऊली, आई तुझा डोंगर, तुझा डोंगर गाणं सजवला. आमचा डान्स चाललाय. अशी हसते माहिती का, मस्त मजा चालली तिची. नाचा.
बघितलं.
हर हर शंभू लागला कॅश तिकडे.
बघितलं का ते डोकं ते का?
बाय बाय, आम्ही चाललो. Bye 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 bye.
चला, हॅपी बर्थडे झाला ना बाबू. आमच्या नमूचा खूप मस्त छोटासा एकदम मोजक्या माणसांमध्ये छोटूसा हॅपी बर्थडे झालाय. तरी पण आम्हाला रात्रीचे 12:15 वाजले. हा बघा, आणि हिला उजाडलंय. चल बब्बू बब्बू बब्बू, सगळ्यांना सांग, सगळ्यांना सांग, माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, हा सबस्क्राईब करा आणि आमचा व्हिडिओ खूप खूप आवडले शेअर पण करा. चला सगळ्यांना गुड नाईट कर, गुड नाईट कर, गुड नाईट, गुड नाईट. झोपा म्हणावं सगळे, झोपा झोपा. <laughs>